माझी गाडी
हाय, नमस्कार सगळ्यांना. नको खाऊ बाळ, टावेल धुतलेला आहे तसा. हो का बाळ, आम्ही इकडं खेळत होतो. खेळती ना तू, खाऊ नको. काय आजी कुठे गेली? आजीने आम्हाला सांगितलंच नाही ना. आजी गेली मिरच्या नीट करायला. आम्ही मोबाईल मध्ये बघितलं है ना, मनीषा आत्याचा व्हिडिओ बघितला, मनीषा आजीचा व्हिडिओ ना. आणि बाळ पळवतंय वॉकर छान असं. आम्हाला माहितच नाही, सकाळी आम्ही कपडे धुत होते तेव्हा गेलत्या बारा वाजता. आणि म्हणलं दोन वाजत्यात तीन वाजत्यात येईनात कस काय. मग व्हिडिओ जाऊन बघितल्यावर कळलं की बाळाची आजी मिरच्या नीट करायला गेली है ना. बाळ बाळ पळावतंय ती आणलेली ती वॉकर.
आणि माझी गाडी बघा.
तुझी गाडी हो, शिव खुर्ची आणि बाळ वॉकर होते.
अहो हो का माझी चावी, माझी चावी पॉपेट आहे ही पॉपेट.
हम्म तर व्हिडिओ काढायसाठीच मी वाट बघत होते आईंची, म्हणलं आता येते मग येते, पण आलेच नाही.
मामी हो काही पॉपेट आहे. मामी हो काही पॉपेट आहे.
तर ही पण गेले कामावरती.
मामी हो काही पॉपेट आहे, हो काही पॉपेट आहे, हो काही पॉपेट.
हाय आम्ही आप्पा मी बाळ. हा बाळाला ना
हम्म पॉपेट.
डोक्याला लागेल, बाळाला डोक्याला लागेल. इकडे नाही.
ही माझ्याकडे चावी पण आहे माझ्या गाडी. सो मी आता गाडी चालायची चावी.
झोपेतून मगाशी उठले है ना, मगाशी उठले. जेवण वगैरे झालं आणि खूप ऊन लागतंय, खूप गरम होतंय. तुमच्या इकडे होतंय का गरम? बसून बसून म्हणलं छान असा एक व्हिडिओ काढावा. आजीची वाट बघून बघून दमून गेलो आम्ही. तर असू दे त्याला आणि बाय सगळ्यांना. आता काय बाळाला सांभाळायचंच काम आहे नंतर ना. बाळ आजी आल्यावर बा बाळाकडं असतं, बाळ आजीकडं असतं है ना. बाळ बाळा काय बघती, आप्पा आहे तिकडं ती बघती.
अय बाळा,
Bye bye.
बघा आमची गाडी कशी चालली.
हम्म मग काय काय <laughs> कसं चाललंय बाळ? वड वड खुर्ची सकट वॉकर वडतय.